बोला.
मी स्वतः जीवन प्रसाद बन होटाळकर बोलतोय. सामाजिक वनीकरण रेंज नायगाव एकोणीसशे चौऱ्याण्णवला आम्ही काम करीत आहे, काम करून या काम करीत आहे. आज स्वतंत्र दिन भेटून महारा भारताला स्वतंत्र पंच्याहत्तर वर्षे झाले की आज न महा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन दिवस झेंडा फडकविण्याचा आनंद उत्सव करत असताना आमच्या नायगाव तालुक्याच्या रेंज नायगाव तालुक्याचे रेंजर रेंज ऑफिस आज सकाळी रामपाऱ्यामध्ये सात वाजून तीन मिनिटाला इथे येऊन बसलेले आम्ही कामगार येऊन बसलो तरी कुलूप कुलूप आहे ऑफिसला, तरी कोणी झेंडा फडकीतील म्हणून एक घंटा वाट बघल्या, दोन घंटे वाट बघल्या, दहाला दहापर्यंत बघल्या तरी अद्याप आलेले नाही आहेत. की फॉरेस्टर कुठं आहे का रेंजर कुठं आहे ते अद्याप आम्हाला माहीत नाही. आज सामाजिक वरण वनीकरण रेंज नायगावमधील एकोणी सामाजिक वनीकरण रेंज बिलोली नायगावमध्ये आज पाच महिन्यापासून पगार नाही आहे. पगारीचा उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी उपासमारीची वेळ आली असताना आज मंजूरदाराला काम नाही, हातावर काम नाही, मंजूरदाराला पैसे नाही आहेत. आज पाच सहा महिने झाले पगार नाही आहे. सामाजिक वरण रे रेंज नायगावमध्ये आज मा आपले लोकनेते पी आमदार खासदार बंडू पाटील देखील इथं भेट दिलेले आहेत. आजच्या तारखेत पवार साहेब आजच्या तारखेमध्ये भेट दिलेले आहेत. आम्ही आणून दाखिले कामगार याची नाही दखल घेतल्यास तर उप समजा भारताच्या पंतप्रधानाला आम्ही हिडू वाट लावित आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही हिडू वाट लावित आहे, तरी वन मंत्र्याला वाट लावित आहे नाईक साहेबाला. आजही आणखीनही पगार झालेली नाही आणि ऑफिसला आक्षेप.